नमस्कार, authentic dish तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण ज्वारी न भिजवता न आंबवता अतिशय सोप्या पद्धतीने अगदी घरातच उपलब्ध असलेल्या भाकरीच्या पिठापासून हे मस्त असे खुसखुशीत ज्वारीचे पापड बनवून तयार केलेले आहेत. या पद्धतीने जर का तुम्ही पापड बनवाल तर मला खात्री आहे नक्कीच जुन्या पद्धती विसरून जाल. या पद्धतीने जर का तुम्ही पापड बनवले तर पहिल्यांदा जरी बनवत असाल ना तरी देखील पापड अजिबात बिघडणार नाही, अगदी मस्तच बनवून तयार होतील. तळल्यानंतर तुम्ही पापड बघू शकता, छान असे दुप्पट तिप्पट फुलतात, खुसखुशीत होतात आणि चवीला देखील हे पापड खूप छान लागतात. चला तर मग वेळ वाया न घालवता पटकन आजच्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर ज्वारीचे पापड बनवण्यासाठी इथे बघा मी एक मोठी वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. आपण घरामध्ये रोजच्या वापरात भाकरी बनवण्यासाठी जे पीठ वापरतो तेच हे पीठ आहे. पारंपरिक पद्धतीमध्ये ज्वारी 2 ते 3 दिवस भिजवली जाते, त्यानंतर त्याचं पीठ तयार केलं जातं आणि मग त्याचे पापड बनवले जातात. पण आज आपण अगदी झटपट आणि सोप्या पद्धतीने ज्वारीचं पापड बनवतोय. त्यासाठी इथे मी 1 वाटी चाळलेलं ज्वारीचं पीठ घेतलंय. आता यानंतर आपल्याला गॅसवर एक कढई गरम करायला ठेवायची आहे. कढईमध्ये आपल्याला ज्या वाटीने मोजून आपण ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीने मोजून 1.25 वाटी इतकं पाणी घ्यायचं आहे. तर 1 वाटी ज्वारीच्या पिठासाठी आपण इथे 1.25 वाटी इतकं पाणी घेतलेलं आहे. पाण्याला तर आपल्याला चांगली खळखळून उकळी येऊ द्यायची आहे. तर हे बघा, पाण्याला चांगली उकळी आली की यामध्ये आपल्याला काही मसाले घालायचे आहेत. तर इथे मी घेतलेलं आहे 1 चमचा जिरं, 2 चमचा तीळ, एक छोटा अर्धा चमचा पापडखार घेतलाय आणि छोटा पाव चमचा हिंग, त्याचबरोबर चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. हे सगळे मसाले आपल्याला पाण्यामध्ये घालायचे आहेत आणि ते पाण्यामध्ये व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. मसाले घालून झाले की यानंतर आपल्याला या उकळत्या पाण्यामध्ये आपण घेतलेलं हे ज्वारीचं पीठ घालायचं आहे. तर ज्वारीचं पीठ पाण्यामध्ये घालत असताना गॅस आपल्याला मंद ठेवायचा आहे आणि एका हाताने ज्वारीचं पीठ आपल्याला पाण्यामध्ये घालायचं आहे आणि दुसऱ्या हाताने चमच्याच्या मदतीने ते पाण्यामध्ये मिक्स करत राहायचं आहे. ज्वारीचं पीठ गरम पाण्यामध्ये मिक्स करत असताना पिठाच्या अजिबात गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीयेत. सतत एकसारखं हलवत पीठ अगदी गुठळ्या होऊ न देता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, हे करत असताना गॅस आपल्याला मोठा न ठेवता मंद गॅसवरतीच आपल्याला ज्वारीचं पीठ गरम पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. गरम पाण्यामध्ये ज्वारीचं पीठ घातलं आणि ते यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता काय करायचं, हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आणि चमच्याला लागलेलं पीठ आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि कढईतलं पीठ असं थोडंसं दाबून घ्यायचं. त्यानंतर कढईवरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि मंद गॅसवरती पीठ आपल्याला 5 मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं आहे. पीठ शिजवून घेत असताना अधूनमधून कढईवरचं झाकण काढायचं आहे आणि पिठाला तळापासून आपल्याला व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. तर हे बघा, 5 मिनिटं झालेली आहेत आणि मंद गॅसवरती मी पीठ चांगलं शिजवून घेतलंय. आता पुन्हा एकदा याला व्यवस्थित तळापासून हलवून चांगलं मिक्स करून घेऊ.
तर ज्वारीचं पीठ शिजून झालेलं आहे. आता आपण एका ताटामध्ये हे पीठ काढून घेऊ.
आता हे पीठ गरम आहे त्यामुळे काय करायचं, एखादा तांब्या किंवा स्मॅशर घ्यायचं आणि आपल्याला हे तांब्याच्या मदतीने पीठ पुन्हा एकदा चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. म्हणजे मग जर का यामध्ये काही पिठाच्या गुठळ्या शिल्लक राहिलेल्या असतील तर त्या देखील मोडल्या जातील आणि पीठ चांगलं एकजीव आणि मऊसूत असं बनून तयार होईल.
तर हे बघा, तांब्याने पीठ थोडंसं स्मॅश करून घेतलं आणि त्यानंतर पिठाचा मी इथे छान असा मौसूद गोळा मळून घेतलेला आहे. आता या पिठाचे आपल्याला मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे असे उभे लांबट गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तर हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला हा उभा लांबट असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने मी हे सगळे पिठाचे गोळे तयार करून घेतलेले आहेत. आता हे आपल्याला वाफवून घ्यायचे, त्यासाठी एक चाळणी घ्यायची. हवं असेल तर तुम्ही चाळणीला हे गोळे चिकटू नयेत याकरता थोडंसं तेल लावून घ्यायचं, तेलाचा हात चाळणीला पुसून घ्यायचा आणि मग यामध्ये आपल्याला हे पिठाचे गोळे ठेवायचे आहेत. आता हे पीठ आपल्याला वाफवून घ्यायचं आहे, त्यासाठी इथे बघा मी अगोदरच कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलं होतं. आता ही जी चाळणी आहे ती आपल्याला कढईवरती ठेवायची आहे आणि त्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि आपल्याला हे पीठ 10 मिनिटांसाठी वाफवून घ्यायचं आहे.
तर हे बघा, 10 मिनिटांसाठी हे पिठाचे गोळे मंद ते मध्यम गॅसवरती चांगले वाफवून घेतले. आता याला आपण बाजूला काढून घेऊ. यातली थोडीशी गरम वाफ निघून गेली की या पिठाच्या गोळ्याचे असे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मोठे मोठे तुकडे करून घ्यायचे आहेत. हे पीठ आणखीनही पूर्णपणे थंड झालेलं नाहीये, गरम आहे, फक्त यातली थोडीशी गरम वाफ निघून गेली. आता हे पिठाचे गोळे आपल्याला एका प्लास्टिकच्या पिशवीमध्ये काढून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर हे पीठ मळून आपल्याला याचा छान असा मौसूद गोळा मळून घ्यायचा आहे.
असे हे पिठाचे गोळे वाफवून घेऊन मग याचे पापड तयार केले ना, मग पापड सुकल्यानंतर अजिबात त्याचे तुकडे पडत नाही किंवा पापडांना तडा देखील जात नाही. तर हे बघा, पीठ गरम गरम असतानाच मी हे पीठ छान असं मळून घेतलं आणि मस्त असा या पिठाचा छान मौसूद गोळा तयार करून घेतलेला आहे. आता लगेचच आपल्याला याचे पापड बनवायचे आहेत. तर बघा, पिठाचे आपल्याला सुरुवातीला असे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. पुरी बनवण्यासाठी जेवढ्या आकाराचा आपण पिठाचा गोळा तयार करतो तेवढ्याच आकाराचे पिठाचे गोळे आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत.
तर हे बघा, सगळ्या पिठाचे आपल्याला अशा पद्धतीने हे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तर तयार करून घेतलेले हे पिठाचे गोळे हवेमुळे सुकू नयेत याकरता असे प्लास्टिकच्या पिशवीमध्ये ठेवून द्यायचे आणि एक एक गोळा घेऊन आपल्याला याचे पापड तयार करून घ्यायचे आहेत. तर हे बघा, पापड तयार करण्यासाठी मी एक प्लास्टिक शीट घेतलेली आहे. याला हवं असेल तर तुम्ही थोडासा तेलाचा हात पुसू शकता. आणि आता यावरती आपल्याला हा पिठाचा गोळा ठेवायचा आहे आणि त्यावर पुन्हा एकदा एक प्लास्टिकचं शीट ठेवायचं आणि याला प्लेटच्या मदतीने थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे.
शक्य होईल तितकं आपल्याला हे प्लेटने प्रेस करून घ्यायचं आहे आणि जर का पापड थोडासा जाडसर वाटत असेल तर याला आपल्याला हलकंच लाटण्याने लाटून घ्यायचं आहे. पापड लाटताना खूप जास्त जाड किंवा पातळ लाटू नका, थोडासा मध्यम जाडीचाच पापड आपल्याला लाटून घ्यायचा आहे.
तर हे बघा, पापडाच्या कडेने हलकेसे क्रॅक्स गेलेले दिसत आहेत. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पापड एकसारखा दिसावा यासाठी याला ग्लासने किंवा वाटीच्या मदतीने अशा पद्धतीने कट करून घेऊ शकता किंवा असाच देखील पापड तुम्ही सुकायला घालू शकता. तर हे बघा, छान असा मस्त गोलाकार आपला पापड बनून तयार झालेला आहे. आणि आता हा पापड आपण एखाद्या प्लास्टिक शीटवरती किंवा कोरड्या सुती कपड्यावरती सुकायला घालायचा आहे. तर एक पापड मी तुम्हाला या इथे बनवून दाखवला आणि अशाच पद्धतीने शिल्लक राहिलेल्या पिठाचे देखील आपण पापड बनवून घेणार आहोत. जर तुमच्याकडे पापड बनवण्याची प्रेसिंग मशीन असेल तर तुम्ही त्या मशीनचा देखील वापर करू शकता, जेणेकरून पापड अगदी फटाफट बनवून तयार होतील. ज्वारीच्या पिठाचे पापड बनवण्याची ही एक अतिशय सोपी पद्धत आहे. जर तुमच्याकडे खूप जास्त वेळ नसेल आणि अगदी झटपट पापड तुम्हाला बनवून तयार करायचे असतील तर नक्कीच तुम्ही ह्या पद्धतीने पापड बनवून तयार करू शकता. तर हे बघा, इथे मी हे सगळे पापड बनवून घेतलेले आहेत आणि मस्त असे छान एकसारखे पापड बनवून तयार झालेले आहेत, छान गोलाकार दिसत आहेत. आता हे पापड आपल्याला एक दिवसभर फॅनच्या हवेखाली चांगले सुकवून घ्यायचे. हे पापड सुकण्यासाठी आपल्याला खूप जास्त उन्हाची गरज लागत नाही. फक्त एक दिवस जर फॅनच्या हवेखाली पापड सुकवून घेतले की अगदी व्यवस्थित ते सुकले जातात.
चला तर मग हे पापड एक संपूर्ण दिवसभर फॅनच्या हवेखाली सुकवून घेऊ आणि पुन्हा भेटू. तर हे बघा, एक संपूर्ण दिवसभर मी फॅनच्या हवेखाली पापड चांगले सुकवून घेतले, पण पापड वर्षभर टिकावेत यासाठी मी दुसऱ्या दिवशी फक्त एक तासभर उन्हामध्ये याला ठेवलेलं होतं. पापडाचा रंग तुम्ही इथे बघू शकता, थोडासा काळसर झालेला दिसत असेल, पण यामध्ये मी जिरं घातलं होतं त्यामुळे पापडांचा रंग बदललेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही जिरं नाही घातलं तरी देखील चालेल, त्यामुळे पापड तुमचे काळपट होणार नाहीत. तर हे बघा, पापड मस्त असे सुकून तयार झालेले आहेत. आता हे पापड मी तुम्हाला तळून सुद्धा दाखवते. तळल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता पापड कसे मस्त दुप्पट तिप्पट फुलतात आणि छान असे खुसखुशीत होतात. तर बघा, पापड तळण्याकरता इथे मी तेल गरम करून घेतलेलं आहे. मंद ते मध्यम गॅसवरती आपल्याला पापड छान तळून घ्यायचे आहेत. तर हे बघा, पापड कढईमध्ये घातल्याबरोबर मस्त असे फुलतायत, छान असे मस्त पांढरे शुभ्र आणि खुसखुशीत पापड आपले बनून तयार झालेले आहेत.
पारंपरिक पद्धतीने जेव्हा आपण पापड बनवतो तेव्हा प्रोसेस खूप मोठी असल्यामुळे ती पद्धत खूप वेळखाऊ असते आणि त्यामुळे पापड बनवायला खूप जास्त वेळ लागतो आणि एवढं करूनही पापड बिघडतील का काय याची भीती देखील असते. त्यामुळे ही अतिशय सोपी पद्धत वापरून तुम्ही जर हे पापड बनवले तर नक्कीच जुनी पद्धत विसरून जाल आणि हे मस्त असे सोप्या पद्धतीने अगदी झटपट ज्वारीच्या पिठाचे हे खुसखुशीत पापड बनवून तयार कराल. तर यावर्षी तुम्ही देखील हे अतिशय झटपट तयार होणारे ज्वारीच्या पिठाचे पापड नक्की करून बघा आणि रेसिपी कशी वाटली हे कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि त्याचबरोबर अशाच नवनवीन रेसिपीज पाहायला जर का तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.